आणि नुकताच अ, प्रदर्शित झालेला मराठी सिनेमा जारण, अ, ज्यामध्ये अमृता सुभाष आणि अनिता दाते यांनी त्यांचा अभिनय केलेला आहे आणि एक गाणंसुद्धा आहे ज्याच्यावर मी एक रील केला होता. त्यांचे जे दिग्दर्शक आहेत ते एक लेखकसुद्धा आहेत. ते दिग्दर्शक नंतर झालेत पण ते सगळ्यात आधी लेखक आहे. केमिकल इंजिनिअरिंग त्यांचं झालेलं आहे. दंशकाल, हाकामारी हे त्यांच्या बऱ्याच अशा कादंबऱ्या आहेत. सो त्यांना मी आज भेटायला आलो आहे पुण्यामध्ये सारसबागेजवळ. आम्ही एका हॉटेलमध्ये निवांत गप्पा मारल्यात. आमच्या गप्पा खूप छान झाल्या. आणि सरांचं नाव आहे ऋषिकेश गुप्ते सर. सर नमस्कार. अ, सर काय सांगाल तुम्ही एकंदर अ, तुमच्या सिनेमाच्या यशाबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
नमस्कार. लोकांना सिनेमा आवडतोय. एक अ, अत्यंत मेहनतीने आणि खूप डेडिकेशननी बनवलेला सिनेमा आहे. तो लोकांना आवडतोय, लोक ते पाहत आहेत आणि त्याचा आनंद होतोय आणि त्यासाठी लोकांचे धन्यवाद मानीन मी.
वा.
सगळ्यांनीच, अ, सगळ्या कलाकारांचे, सगळ्या क्रूचे, ज्यांनी ज्यांनी या सिनेमाला काही ना काहीतरी दिलं त्या सगळ्यांचे, पण विशेषतः प्रेक्षकांचे, ज्यांनी हा सिनेमा उचलून धरला, ज्यांनी अ, या सिनेमाला खऱ्या अर्थाने यश मिळवून दिलं, त्यांचे आभार मानेन.
वा. आणि सर मी जळगावचा आहे प्रॉपर आणि अ, त्यामध्ये तुम्ही अहिराणी भाषेचा वापर केलेला आहे. सर याबद्दल एक दोन गोष्टी सांगा. मजा आली का? भाषा कशी वाटली?
अहिराणी भाषा तर फारच सुंदर आहे. म्हणजे खरं तर अहिराणी भाषेचं ते सगळं क्रेडिट आहे ते आमच्या अनिता दातेचं आहे. पण जेव्हा आम्ही शूट करत होतो आणि अनिता त्या भाषेत संवाद बोलत होती तेव्हा ते ऐकूनच आम्हाला खूप मजा आली आणि अ, फारच सुंदर भाषा आहे अहिराणी भाषा. आणि या निमित्ताने अहिराणी भाषा आम्ही पडद्यावर आणू शकलो याचाही एक अ, आनंद मला वाटतो.
सर आता पुढे काय देणार अजून प्रेक्षकांना तुमच्या? आता एवढा सिनेमा तुम्ही सुपरहिट दिल्यानंतर अजून लोकांच्या अपेक्षा तुमच्याकडनं वाढल्या आहेत आणि मराठी इंडस्ट्रीला एक नवीन दिग्दर्शक मिळालेला आहे. लेखक तर मिळालेलाच होता पण एक दिग्दर्शक मिळालेला आहे. तर याबद्दल आता पुढे काय द्याल?
पुढे आहे विचार चालू आहे, काय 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 प्रोजेक्ट आहेत ते पाईपलाईनमध्ये आहेत, काही सिनेमे लिहितोय, बरंच काही करायचंय. अशी काही मी अ, ठरवून कुठल्या गोष्टी करत नाही की आता हा एक सिनेमा झाला पुढचा सिनेमा करू. त्यामुळे बघूया आता काही जे येईल, जे होईल ते समोर येईल.
वा, ठीक आहे. लवकरच सर तुम्हाला तुमच्या आगामी प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. हा छोटासा ब्लॉग मी सगळ्या माझ्या व्ह्युअर्ससाठी दिलेला आहे. मी भेटायला आलो तो अ, लेखक दिग्दर्शक अ, ऋषिकेश गुप्ते सरांना. Sir thank you so much, तुम्ही तुमचा इतका वेळ मला दिलात त्याबद्दल मी Chetan Kumavat तुमचा खूप आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you so much.
चरण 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 चरण.